क्रिस्पी कुरकुरीत पकोडे आणि हेल्दी स्वादिष्ट कच्च्या पपईचे पकोडे अँड हेल्दी सूप. एकदा पकोडे आणि सूप बनवाल ना तर परत परत बनवाल, एवढं छान सूप आणि पकोडे होतात. कच्च्या पपईचे बेनिफिट्स, फायदे. कच्च्या पपईमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम फायबरयुक्त, सपोर्ट हेल्थ, स्किन अँड हेअरसाठी खूप उपयुक्त. कच्च्या पपईमध्ये खूप बेनिफिट आहेत. सिक्स मंथमधून, सहा महिन्यातून एकदा तरी पपई खाल्ला पाहिजे. पपई कट करून त्याचे बी काढून घ्यायचे आहेत. बी जर ठेवला तर बी कडू असतात. पपईमधले बी पूर्ण काढून घ्यायचे आहेत स्पूनच्या साहाय्याने. पपईची सालही पूर्णपणे काढून घ्यायची आहेत. पिकलेल्या पपईपेक्षा कच्चा पपई हेल्थसाठी खूप चांगला आहे. खिसणीने खिसून, छोटे होलवाले खिसणीने मी खिसून घेते. तुम्ही मोठी जर खिसणी जर तुमच्याकडे होलवाली असेल तर तीही घेऊ शकता. छोट्या खिसणीने खिसून घेतले कारण की पटकन शिजण्यासाठी पकोडे तळताना. याप्रमाणे खिसून तिखट मिरची तुमच्या आवडीप्रमाणे, मी चार मिरच्या घेतल्यात. कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या चार, आल्याचा छोटा तुकडा, एक चमचा अख्खे धने, शाही जिरा एक चमचा. सिंपल जिरा घरामध्ये असतो तोही घेतला तरी चालेल. तुमच्याकडे जर धने नसेल तर धना पावडरही मिक्स करू शकता. मिक्सरला पेस्ट तयार करून जेवढी पेस्ट तयार केली होती ती मिक्सर, अख्खी मिरी असेल तर मिक्सरला लावून घ्या. मिरी पावडर, गरम मसाला, हिंग, red chilli powder, turmeric powder, हळद, रेड चिली पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. तीन चार चमचे चण्याचा पीठ, एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर नाही तर तांदळाचा पीठ, एक चमचा मैद्याचा पीठ, चवीनुसार मीठ. सर्व एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. पकोड्यांचा बॅटर मिक्स करताना एक चमचा जर तेल गरम मिक्स केला तर पकोड्यांना टेस्ट छान येते. बाहेरून आपण कोणतेही पकोडे आणतो त्यामध्ये अजिनोमोटो मिक्स असतो टेस्ट वाढवण्यासाठी. पाणी मिक्स न करता मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर जर जास्त पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घ्या. कढईमध्ये तेल गरम करून, जास्तही तेल गरम करून घ्यायचं नाही, सेवन्टी फाय पर्सेंटेज तेल गरम करून घ्यायचं आहे. जास्त तेल गरम करून घेतलं तर आतून पकोडे शिजणार नाही आहेत. पकोडे तेलामध्ये टाकताना गॅस फास्ट ठेवायची आहे आणि नेक्स्ट गॅस मिडियमवर ठेवून शिजून घ्यायचे आहेत पकोडे. जास्तही करपवून नाही घ्यायचे आहेत पकोडे. पकोडे तेलामधनं काढून याप्रमाणे सर्व पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. कुरकुरीत क्रंची असे पकोडे तयार होतात. कच्च्या पपईचे पकोडे थंड झाल्यानंतर अजून कुरकुरीत होतात. अर्ध्या पपईचे पकोडे बनवून घेतलेत ना, अर्ध्या पपईचे हेल्दी सूप बनवून घेणार आहोत. पपईमध्ये एकही बी नाही राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची. पपई कट करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. थोडा पाणी ओतून मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. परत थोडा पाणी ओतून मिक्सरला पेस्ट लावून घ्यायची आहे. पपईची एकदम फाईन पेस्ट तयार जेवढी करता येईल तेवढी करून घ्यायची आहे. पेस्ट जेवढी तयार करता येईल तेवढी करून घेतल्यानंतर जेवढा पाणी तुम्हाला सूप पाहिजे असेल त्याप्रमाणे पाणी ओतून मी एक्स्ट्राचा एक कप पाणी ओतून घेतला आहे. अर्धा तुकडा आल्याचा खिसून, तिखट एक मिरची बारीक चॉप करून. सूप बनवण्यासाठी तुम्ही तूपही घेऊ शकता, मी कोकोनट ऑइल घेतला आहे. स्प्रिंग अनियन, कांद्याची पात बारीक चॉप करून, अर्धा चमचा जिरा सौते करून घ्यायचा आहे. आला मिरची, कच्च्या पपईची पेस्ट मिक्स करून यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे काही टाकायची काही गरज पडत नाही. चवीनुसार मीठ, सेंधा मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीच ब्लॅक पेपर पावडर, मिरी पावडर, स्प्रिंग अनियन, कांद्याची पात मिक्स करून गॅसची फ्लेम फास्ट ठेवून उकळी येऊन द्यायची आहे. पपईचा सूप जास्त शिजवायला पाहिजे असं काही नाही. वरून थोडा एक चमचा तूप मिक्स करून सूप अँड पकोडे प्लेटमध्ये सर्व करून I video आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.